नमस्कार, Kitchen Storyमध्ये मी प्राजक्ता तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आता रोजच भाजीपोळी खाऊन कंटाळाही येतो आणि काहीतरी वेगळं खाण्याची इच्छाही होते, जे असं छान पौष्टिक असेल असं म्हणजे फक्त मटकी, आणि मटकीपासून आपल्याला छान अशी मिसळ बनवता येते. तर आज आपण अतिशय झणझणीत अशी नाशिकची स्पेशल मिसळ बघणार आहोत. चला तर मग आपण पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर आज आपण बनवतोय नाशिकची झणझणीत अशी मिसळ. तर ह्या मिसळसाठी मी इथे मोड आलेली छान अशी मटकी घेतलेली आहे. ही एक पावशेर मटकी आहे, म्हणजे 250 ग्रॅम मटकी आहे, जी 4 ते 5 व्यक्तींसाठी व्यवस्थित पुरते आणि ही स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहे. आता याला आपण छान असं उकळवून घ्यायचं आहे. त्यासाठी इथे मी पाणी गरम करायला ठेवलं आहे. पाण्याला छान उकळी आली की यामध्ये आपण ही मटकी घालून घेऊया. तर इथे पाण्याला छान उकळी आलेली आहे आणि यामध्ये मी आता स्वच्छ धुवून घेतलेली मटकी जी आहे ती घालून घेते. आता यामध्ये फक्त अर्धा चमचा आपल्याला हळद घालायची आहे आणि चवीप्रमाणे आपल्याला मीठ घालायचं आहे. इथे 1 चमचा मी मीठ घालून घेते. आता एक 5 ते 7 मिनिटांसाठी आपल्याला ही मटकी जी आहे ती व्यवस्थित शिजवून घ्यायची आहे. खूप जास्त मऊ पण शिजवायची नाही आहे, थोडीशी ती आपल्याला कडकच ठेवायची आहे, म्हणजे आपल्याला मध्यम शिजवायची आहे. आता ते म्हणतात ना की जसं गाव बदलतं तशा प्रत्येक भाजीच्या किंवा प्रत्येक पदार्थाच्या टेस्ट ह्या बदलत असतात. त्याच पद्धतीने मिसळचाही आहे की ज्या ठिकाणी ज्या शहरामध्ये आपण जाऊ त्या शहरामध्ये मिसळ जी आहे ती वेगवेगळ्या पद्धतीने केली जाते. आता आज जे आपण बनवतोय ती अगदी नाशिकची अस्सल झणझणीत अशी आपण मिसळ बघणार आहोत. तुम्ही कुठून हा व्हिडिओ पाहताय नक्की मला कमेंट करून सांगा आणि तुम्हाला कुठली मिसळ आवडते हेही सांगा. आता जोपर्यंत आपली मटकी जी आहे ती शिजते तोपर्यंत आपण मिसळसाठी लागणारा मसाला बनवून घेऊया. तर आता आपण मिसळसाठी लागणारा मसाला बनवून घेऊ. त्यासाठी एक मोठ्या आकाराचा कांदा इथे मी घेतला आहे, जो आता मी व्यवस्थित कापून घेते. मसाल्यासाठी आपल्याला कांदा लागणार आहे, तर इथे मी मोठ्या आकाराचा कांदा घेतला आहे, जो मी त्याची साल काढून स्वच्छ धुवून घेतलेला आहे. याचे आता मी उभे काप करून घेते. अशा प्रकारे आपल्याला उभे काप करून घ्यायचे. त्याच पद्धतीने आता इथे मी खोबरं घेतलंय, तर खोबऱ्याचेही आपल्याला काप करून घ्यायचे. तर बघा या पद्धतीने इथे एक मोठा कांदा मी बारीक कापून घेतला होता उभा. 10 ते 12 लसणाच्या कळ्या घेतलेल्या आहे. एक खोबऱ्याचा तुकडा जो उभे काप करून घेतला आहे.
एक छोटासा आल्याचा तुकडा घेतला होता ज्याचे काप करून घेतले. अर्धा टोमॅटो फक्त त्याचेही काप करून घेतले आणि थोडीशी कोथिंबीर घेतली. टोमॅटो हा आपल्याला अर्धाच वापरायचा आहे, कारण मिसळ जी आहे ती आपल्याला झणझणीत करायची आहे. टोमॅटोमुळे झणझणीतपणा कमी होतो आणि आंबटपणा वाढतो, त्यामुळे मी टोमॅटो जो आहे तो फक्त अर्धा घातला आहे चवीसाठी म्हणून इथे आपण अर्धा टोमॅटो घालून घेतला आहे. आता हा मसाला जो आहे तो व्यवस्थित आपल्याला भाजून घ्यायचा आहे. इथे आता लोखंडी तवा मी ठेवून घेतला आहे, ज्यामध्ये आपल्याला मसाला भाजून घ्यायचा आहे. तर त्यासाठी पहिल्यांदा मी जो उभा कापून घेतलेला कांदा होता तो पहिल्यांदा भाजून घेते. गॅस इथे मोठाच ठेवला आहे आणि कांदा व्यवस्थित आता गुलाबी होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. यामध्ये लगेचच तेल घालायचं नाही आहे. तर आता कांदा व्यवस्थित थोडासा भाजला गेलेला आहे. आता यावर मी 1 चमचा तेल घालून घेते आणि हे पुन्हा एकदा व्यवस्थित भाजून घ्यायचे. कांदा खोबरं व्यवस्थित जर भाजलं गेलं तर भाजीला चवही खूप छान येते आणि रंगही खूप जास्त छान येतो. तर इथे कांदा व्यवस्थित भाजून झालेला आहे, तो मी काढून घेते. आता यावरच आपण खोबरं देखील भाजून घेणार आहोत. तर खोबरं भाजताना तेल घालण्याची अजिबात आवश्यकता नाही आहे, कारण खोबऱ्याला त्याचं मूळचं तेल जे आहे ते सुटतं, त्यामुळे यावर तेल घालण्याची काही गरज नाही आहे. आता खोबरं जे आहे ते खूप जास्तही आपल्याला भाजायचं नाही आहे, नाहीतर भाजीची चव खोबऱ्यामुळे कडू लागेल. त्यामुळे फक्त हलकंसं आपल्याला भाजून घ्यायचं आहे आणि लगेचच काढून घ्यायचं आहे. आता मी काढून घेते. त्याचबरोबर जो अर्धा टोमॅटो आपण घेतला होता तो टोमॅटो यावर भाजून घ्यायचा आहे. तर टोमॅटोचा कच्चापणा फक्त जावा म्हणून आपण हे थोडंसं भाजून घेतलेलं आहे. ते मी गॅस बंद करते. टोमॅटो आपला व्यवस्थित भाजला गेलेला आहे, तेही मी काढून घेते. तर हा मसाला जो आपण भाजून घेतला हा थंड करून घेऊया. तर हा भाजून घेतलेला मसाला आपल्याला मिक्सरमधून छान व्यवस्थित बारीक करून घ्यायचा आहे. त्यासाठी इथे मी मिक्सरला हा सर्व मसाला घालून घेते. तर आता हा संपूर्ण मसाला आपण मिक्सरला बारीक करून घेऊया. तर इथे बघा अतिशय छान व्यवस्थित आपल्याला पाहिजे तसं मसाल्याचं वाटण जे आहे ते बनवून तयार झालेलं आहे. आता आपण फोडणीची तयारी करून घेऊया. तर आता आपण इथे पातेल्यामध्ये मिसळ बनवणार आहोत. तर त्यासाठी इथे मी 2 मोठे चमचे तेल घालून घेते. तेल आपलं व्यवस्थित तापलेलं आहे. यामध्ये आता 1 चमचा मोहरी, त्याचप्रमाणे 1 चमचा जिरं, काही कढीपत्त्याची पानं, आणि त्यामध्येच आपण जो मसाला वाटून घेतला होता तो मसाला घालून घेऊया. आणि हा मसाला आता व्यवस्थित आपण परतून घेऊया. आता इथे मसाल्याला व्यवस्थित तेल सुटेपर्यंत आपल्याला व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. तर एक 5 मिनिट आपल्याला मसाला परतण्यासाठी लागतील. मसाला अजिबात खाली चिटकू द्यायचा नाही आहे, व्यवस्थित तो परतत राहायचा, जेणेकरून तो पातेल्याला लागणार नाही अजिबात. तर इथे मसाला आपला व्यवस्थित भाजला गेलेला आहे, व्यवस्थित याला तेल सुटलेलं आहे. तर यामध्ये आपण मसाले घालून घेऊया. तर त्यासाठी इथे मी 2 चमचे गरम मसाला घालून घेते. हळद आपण मटकीमध्ये घातलीच होती म्हणून हळद मी घालत नाही आहे. इथे 1 चमचा लाल तिखट घालते, अर्धा चमचा काळा मसाला घालते आणि काश्मीरी लाल मिरची फक्त रंग येण्यासाठी मी घालून घेते 1 चमचा. आणि अशा पद्धतीने आता हे पुन्हा एकदा परतवून घेऊ आपण. तर यामध्ये मसाल्याचं जे पाणी होतं ते मी घालून घेते आणि हे व्यवस्थित मिक्स करून घेते. तर हे व्यवस्थित मिक्स करून झालं की यामध्ये 1 ग्लास गरम करून घेतलेलं पाणी होतं ते घालून घेते. आता जितक्या प्रमाणात तुम्हाला रस्सा वाढवायचा असेल तितक्या प्रमाणात तुम्ही वाढवू शकता. तर यामध्ये मी 2 ग्लास पाणी घालून घेतलेलं आहे. जितका आपल्याला रस्सा पाहिजे असेल तितक्या प्रमाणात तुम्ही पाणी ॲड करू शकता. आणि इथे चवीप्रमाणे मी मीठ घालते. तर इथे मी 1 आणि अर्धा चमचा मीठ घालून घेते, कारण आपण मटकीमध्येही मीठ घालून घेतलं होतं, त्यामुळे काळजीपूर्वक आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे. आता याला छान एक उकळी येऊ देऊ. आणि इथे बघा अतिशय छान अशी आपल्या रस्स्याला तर्री आलेली आहे, अगदी जसं पाहिजे तसं मस्त अशी उकळी पण आली आहे. आता यामध्ये आपण जी मटकी शिजवून घेतली होती ती घालून घेऊया. मटकी यामध्ये घातली तर मटकीचा अर्क सगळा छान या मिसळमध्ये उतरतो आणि खूप जास्त छान चव मिसळला येते. तुम्हाला घालायची नसेल तर तुम्ही डायरेक्ट मिसळ खायला घेताना जे आपण शिजवून घेतलेली मटकी होती ती घालून त्यावर फक्त रस्सा घालून घेतला तरी देखील चालतो, पण मी यामध्येच घालून घेते म्हणजे ते वाढायलाही सोपं जातं आणि त्याचा अर्कही मिसळमध्ये छान उतरतो, त्यामुळे चव अगदी छान होते. तर आता याला एक 5 मिनिटांसाठी छान आपण शिजवून घेऊ. आणि इथे 5 ते 7 मिनिट आपण मटकी घातल्यानंतर मिसळ जी आहे ती व्यवस्थित उकळवून घेतली आहे. आणि इथे बघा अतिशय छान असा रंग आलेला आहे, मस्त असा सुगंध सुटला आहे घरभर. आणि अशा पद्धतीने आपली मिसळ जी आहे ती रेडी झालेली आहे. तर आता नाशिकची मिसळ म्हटलं की त्यामध्ये कुठल्याही प्रकारचं फरसाण, बटाटा, पोहे असे वेगवेगळे प्रकार अजिबात येत नाही. त्यामध्ये फक्त मटकी म्हणजे मटकीच असते आणि जाड शेव आणि बारीक शेव अशी म्हणजे ओळख ही नाशिकच्या मिसळची आहे. तर त्यासाठी इथे मी थोडीशी मटकी घालून घेतलेली आहे आणि जाड शेव घालून घेतली आहे. आणि आता आपण जो बनवलेला रस्सा आहे मिसळचा तो यामध्ये घालून घेते.
थोडीशी तरी, त्याचबरोबर वरतून बारीक शेव घालून घेते, भरपूर असा कांदा आणि कोथिंबीर. तर मस्त अतिशय झणझणीत अशी आपली नाशिकची फेमस मिसळ बनून तयार झालेली आहे. तर याच मिसळीसोबत थोडंसं मलाईदार दही, कुरकुरीत असा पापड आणि मऊ असा पाव, छान अशी मैफिल जमते. तर नक्की तुम्ही ट्राय करून बघा. रेसिपी कशी झाली आहे नक्की कमेंट करून सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायलाही विसरू नका.